आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
हा. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. shrigonda नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा सध्या चौकडे उडतो आहे. संपूर्ण जे प्रभाग आहेत याची निवडणूक संपूर्ण पार पडलेली असताना वार्ड क्रमांक सात हा मात्र मागे राहिला. त्याला काही तांत्रिक अडचणी होत्या. वार्ड क्रमांक सातचं धुमशान आता सुरू आहे. खरं तर यामध्ये चार जण या ठिकाणी इच्छुक आहेत. पाच जण असताना एकानं आपल्या अर्जाची माघार घेतलेली आहे आणि चार जण आता रिंगणात आहेत. खरं तर आपल्याबरोबर तरुण तडफदार जे उमेदवार आहेत ते आहेत समीर काझी. खरं तर गेली अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत. त्यांच्याकडनं आपण समजून घेऊयात की नेमकं त्यांना ह्या निवडणुकीमध्ये उभं राहण्याची इच्छा का आली. समीरजी, आपलं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत.
जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आपली ही निवडणूक आहे. खरं तर आतापर्यंत आपण निवडणूक लढला नाहीत, परंतु आता आपण अपक्ष लढतायत. परंतु गेली अनेक वर्षांपासून आपण शिवसेनेमध्ये काम करतात, तर आपण अपक्ष धुरा आपण का स्वीकारली?
खऱ्या अर्थानं श- शिवसेनेमध्ये काम करत असताना पंधरा वर्षापासून मी शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचं काम केलं. पण खऱ्या अर्थाने राजकारण करत असताना एक सामाजिक काम काम आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं करायचं असतं. त्यामुळे राजकारणाच्या सोबतच सामाजिक कार्याचा सुद्धा आपल्याला मार्ग निवडावा लागतो. खऱ्या अर्थाने shrigonda शहराचं म्हणजे राजकीय गणित गणित ज्यावेळेस आपण पाहतो, ज्यावेळेस एखाद्यासारखं निष्ठावंत शिवसैनिक ज्यावेळेस असं म्हणजे तिकीट समजा नाही मिळालं, म्हणजे निष्ठावंत शिवसैनिकच नाही असं कोणतंही असू द्या, पक्ष कोणताही असला तरी हा प्रत्येक कार्यकर्त्यावर पक्षाने अन्याय केलेला असतो. पण खऱ्या अर्थाने मी हिंदू हृदय सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत मी घडलेलो शिवसैनिक आहे. त्यांच्या विचारांची मी ज्यावेळेस मला त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन मी राजकारण करायला सुरुवात केली, सामाजिक काम करायला सुरुवात केली, मग खऱ्या अर्थाने आपण जर पंधरा वर्षापासून जर शिवसेनेचं काम केलं असेल तर या पालिकेमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने जर पालिकेची निवडणूक लढून जर सर्वसामान्य गोरगरीब जनतेची जर कामं करायची जर आपल्याला जर संधी मिळाली तर त्या उद्देशाने मी shrigonda नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस निवडणूक लढवायचा मी निर्णय तीन वर्षापूर्वीच केला. मग खऱ्या अर्थाने मधल्या त्या काळामध्ये राजकीय अनेक काही उलटापालट झाली.
मग खऱ्या अर्थाने निष्ठावंत शिवसैनिक असेल कोणी, म्हणजे बाकीचे इतर पक्षाचे असतील लोक, कोणी काही निर्णय केले याच्यापेक्षा मला जे निर्णय करायचा तो मी घेतला. मला त्या पक्षाने जर पक्षाने जरी मला संधी नाही दिली, पण मला गोरगरीब जनतेची सेवा करायची होती. आणि जे माझं ते विजन होतं, म्हणजे तीन वर्षापासून मी वार्डामध्ये फिरत असताना मी एक अनेक अनेक समस्या पाहिली, पाणीचा असेल, रस्ते असेल, गटारी असतील. मग खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण श्री संत शेख मोहम्मद महाराजांचे जे आपण उघडते पेठेत जातो तिथे ते रस्त्याचा असेल, तिथली वाहतूक कोंडी असेल, अनेक आहे म्हणजे अनेक प्रश्न जी पंचायत समितीपासून आपण पाहतो, जी म्हणजे पंचायत समितीपासून रस्ते असते, इथून परत आता दिल्ली ते वीस पासून आपण जे जातो, आपण जर दिल्ली जर वीस पाशी जर गेलो तर अनेक एक तर मोठ्या प्रमाणात तिथे ना कचऱ्याचा घन कचरा आहे. मग आता हे खऱ्या अर्थाने हे एक तर पालिकेचे काम आहे. मग मग आता आपण जे काम एक तर करतो, मग आता पालिकेने याच्यावर लक्ष केंद्रित केंद्रित केले तर पाहिजे. पण एक सामान्य जनता तर म्हणून ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस मी एक तर सामान्य कुटुंबातून आलो, माझी काय राजकीय राजकीय पार्श्वभूमी नाहीये. पण खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जर एखाद्या सामान्य घरातील जर युवक जर पुढे जर येत असेल तर त्यामुळे जर राजकारण राजकारण असेल, समाजकारण असेल, ठीक आहे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत घालवलेलं मी शिवसैनिक आहे. वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण करावं लागतं. आता पाच वर्षात आम्ही तर समाजकारण करतो ऐंशी टक्के. मग आता निवडणूक लागल्याच्या नंतर माझ्यासारखा जर शिवसैनिक जर निवडणूक आखाड्यात जर उतरत असेल तर गोरगरिबांची सेवा करावी हीच माझी भावना आहे, दुसरं काय
यामध्ये अनेक जण अपक्ष उभे राहिले होते, परंतु नेमकं काय घडलं माहित नाही, त्यांनी अर्ज माघारी घेतले, मात्र आपला अपक्ष अर्ज हा कायम राहिला. काय सांगाल?
नाही. आता बाकीच्यांनी कशामुळे ते अपक्ष अर्ज दाखल केले किंवा त्यांनी त्यांनी तर काय तर मागे घेतले, हे तर खरं तर जनतेने तर ठरवलं ठरवायचं. मग सो सो म्हणजे स्वतःचे तर हित असेल किंवा काय असेल, अनेक अनेक वर्गाला झाले झाले श्रीगोंदा शहरामध्ये की आम्ही जनतेसाठी हे करू ते करू, जनतेची सेवा करू, जनतेच्यासाठी आम्ही चोवीस तास पळू. पण खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक जे ट्वेंटी फोर आवर्स चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सेवा जी आम्ही केली, मग आम्हाला जनतेचं ते हितच एक करायचं होतं मला तर वैयक्तिक, त्याच्यात मग मागं जायचं काही संबंधच नव्हता. आता मग खऱ्या अर्थाने अनेक एक श्रीगोंदा शहरात चर्चा झाली की म्हणजे म्हणले तर समीर काझी माघार घेईल, तर तसं तर काही घडलं नाही. मग आता जर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जर उमेदवार जर माघार जर घेत असेल उमेदवारी तर खऱ्या अर्थाने माझा हा विजय आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तो एक तर घालवलं शिवसैनिक आहे. कोणत्याही दबाव तंत्राला हा समीर काझी कधी एक तर म्हणजे बळी एक तर पडणार नाही पडणार नाही. राहिला तो विषय आता बाकीच्यांचा, बाकीच्यांनी काय तर माघार घेतली. आता जनतेचं त्यांना कल्याणच करायचं होतं का करायचं होतं का हे बी मला तर म्हणजे पडायला प्रश्न. आता जनतेचं कल्याण जर करायचं असेल तर त्यांनी अपक्ष म्हणून ठेवायला पाहिजे होता फॉर्म, पण त्यांनी ते ठेवला नाही. आता मी एकटं ठेवला. आता मला तर जनतेचं जनतेचं चांगलंच करायचंय. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सेवा आम्ही करतो, आम्ही रोज राजकीय राजकीय वातावरण पाहतो. खऱ्या अर्थाने वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण ही हिंदू हृदय सम्राट सर सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी शिकवली शिकवलेली कला आहे आम्हाला. ही पण आम्ही ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस सर्वसामान्यांच्या गरजा आम्हाला माहिती आहेत. सर्वसामान्य जनतेला लागतं काय? वीज, पाणी, मोफत त्यांचे एक तर मुलांचे शिक्षण. ज्यावेळेस हे श्रीगोंदा नगर एक पालिकेचे इलेक्शन मी लढायचा निर्णय केला त्यावेळेस मी एक ना म्हणजे असं सांगितलं नाही कोणाला की मी ना एक निधी आणेल किंवा काय करेल, पण ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या गोरगरीब जनतेपर्यंत गेल्या पाहिजे. ज्या एक शासनाच्या योजना आहेत त्या एक गोरगरीब कुटुंबापर्यंत गेल्या पाहिजे. हे एक तर माझा मानस होता. पण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण राजकीय पद घेतो आणि ज्यावेळेस जनमतातलं राजकारण करतो, हिंदू हृदय सम्राट सर सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य होतं की शिवसैनिक हा गरीब असला तरी चालेल, पण त्यांनी जनमताचं राजकारण हा शंभर टक्के केलं तर पाहिजे. आणि मग त्यांचं त्यांच्या विचाराची शिदोरी घेऊन मी आज राजकारण करतोय. असं तर नाहीये काय की कोण काय येईल म्हणून की तुम्ही एक बदल करा. शेवटी असं नाही. आज आज जर आपण उतारलो तर जनतेचा विश्वास हा कमावा लागतो. मी एक तर पंधरा वर्ष झाले मी शिवसेनेचं काम करतोय, श्रीगोंदा शहरात अख्ख्या जनतेला माहिती. ज्यावेळेस प्रभागाच्या लोकांनी मला ज्यावेळेस ज्यावेळेस म्हटले की समीर तू जर उमेदवारी करत असेल तर आम्ही तुझ्या इथं पाठीमागे थांबू. मग खऱ्या अर्थाने ह्या प्रभागात जनता जनता तर माझ्या इथं बरोबर आहे. आता विषय असा आहे की जनतेचं जर कल्याण करायचं असेल तर आपल्याला एकदा निवडणूक करावी लागेल. जर पालिकेत सभागृहात जर आपल्याला आपले वैयक्तिक मत मांडायचे असतील तर आपल्याला एकदा पालिकेत सभागृहात जावं लागेल. आता ते पालिकेत सभागृहात जाण्यासाठी मी ही निवडणूक करतोय.
अं, आत- अजून आपल्याला अं, जो प्रचाराचा नारळ आहे आपण अजून फोडलेला नाही. काय आपलं धोरण आहे, कधी फोडणार आहात आपण आणि जनतेला आपण काय आवाहन कराल?
नाही, विषय म्हणजे खऱ्या अर्थाने येत्या सोमवारी मी प्रचाराचा नारळ माझे सर्व मित्रमंडळ, माझे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, माझे सर्व जीवभावाचे कार्यकर्ते असतील. मी एक तर खऱ्या अर्थाने कार्यकर्ते म्हणणार नाही, ते एक तर माझे तर कुटुंबातले सदस्य आहेत. माझ्या प्रभागातली जबाबदारी ही माझं काम आहे, माझा प्रभाग माझी जबाबदारी ह्या टॅगलाईन खाली मी एक निवडणूक करणार आहे. मग खऱ्या अर्थाने प्रभागाची जी एक तर हे असेल, प्रभागातील जनता असेल, येत्या एक तर म्हणजे येत्या सोमवारी सर्व मी प्रभागातील जनतेला, माझ्या मायबाप जनतेला, श्रीगोंदा शहरातील सर्व माझे हितचिंतक मित्र परिवार, सर्व शिवसैनिक असतील. आता खऱ्या अर्थाने शिवसैनिकांना माझ्या प्रचारासाठी यायला ते बंधन असू शकतात त्यांच्यावर, पण खऱ्या अर्थाने त्यांचे सर्वांचे आशीर्वाद माझ्या बरोबर आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आहे. माझ्या कॉम्प्युटरवर मी खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आणि स्वर्गीय अनिल भैया राठोड साहेबांचा आणि भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते ह्या नगर दक्षिणचे माजी खासदार सन्माननीय दिलीपजी गांधी साहेबांचा सुद्धा मी फोटो टाकलेला आहे. मग खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारांनी मी प्रेरित होऊन राजकारणाला सुरुवात केली पंधरा वर्षापूर्वी. त्यांच्या विचारांनी आज मी चालतोय. त्यांना सर्वांना स्मरण करून आपल्या श्रीगोंदा शहराचं ग्रामदैवत असे आहे श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या एका मंदिरामध्ये मी नारळ वाढून माझ्या प्रचाराचे मी शुभारंभ करणार आहे. तरी सर्व माझ्या प्रेम करणारे सर्व हितचिंतक मित्र परिवारांनी सर्व माझ्या वार्डातील माझ्या मायबाप बंधू भगिनींनी तिथे येऊन मला त्यांनी मतदान रूपी आशीर्वाद माझ्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी त्यांनी यावं एवढं मी त्यांना विनंती करतो.
खर तर समीर काझी सर्वसामान्य कुटुंबातील एक सामान्य कार्यकर्ता आहे. गेली पंधरा वर्ष शिवसेनेचं काम अखंडपणे ते करतायत, त्यामध्ये कुठलंही स्वार्थ त्यांनी ठेवलेला नाही. उद्याची निवडणूक सुद्धा ती निस्वार्थपणे करू पाहतायत. खर तर अपक्ष लढणं इतकं सोपी गोष्ट नाही, तरी सुद्धा इथे पाऊल त्यांनी धाडसानं उचललेलं आहे. नक्कीच जनता त्यांच्या पाठीशी उभा राहील. त्याचबरोबर उद्याच्या सोमवारी नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण याल असंही आवाहन समीर काझी यांनी केलेलं आहे. श्रीरंग साळवे, दत्त जगताप, दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.